नमस्कार, मी दीपाली, बालविश्व मराठी बेबी वर्ल्डमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. थंडीची तीव्रता हळूहळू वाढत चाललेली आहे आणि बऱ्याचशा पालकांच्या मला कमेंट्स मिळत आहेत की थंडीमध्ये बाळाचा आहार हा कसा ठेवायला हवा, जेणेकरून बाळाची इम्युनिटीही छान राहील, वजनही छान राहील, सर्दी कफ खोकल्यापासून बाळाला प्रोटेक्शन मिळेल, बाळाचं पोट भरलेलं राहील आणि बाळाचं वजन सुद्धा छान वाढायला मदत होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये हिवाळ्यामध्ये बाळाचा आहार हा कसा असायला हवा, बाळाच्या अगदी स्नॅक्समध्ये किंवा जे मेन मील्स आहेत तर त्यामध्ये कोणकोणत्या पदार्थांचा कशा पद्धतीने तुम्हाला समावेश करायचा आहे याबद्दल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. म्हणजेच आजचा हा व्हिडिओ आपला विंटर डाएटवरती आहे. जर तुमच्याही घरात एक छोटं बाळ असेल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप जास्त हेल्पफुल ठरणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. तर सकाळी उठल्याबरोबर बाळाचा जो दिवस आहे हा तुम्हाला कधीही दूध, बिस्किट किंवा जे बेकरीचे पदार्थ आहेत, पॅकेट फूड आहेत, सेरेलॅक आहे याने सुरू करायचा नाही. लक्षात घ्या, रात्रभर झोपून उठल्यानंतर सकाळी बाळाचं शरीर हे नवनवीन पदार्थामधले पोषक घटक ॲब्सॉर्ब करून घेण्यासाठी तयार असतं आणि म्हणूनच अशा वेळी बाळाचा जो सकाळचा मील टाइम आहे किंवा सकाळचा जो आहार आहे हा घरामध्ये बनलेला ताजा, सकस आणि पौष्टिक असला पाहिजे. त्यामुळे या दरम्यान तुम्हाला जे पॅकेट फूड आहे हे टोटली अवॉइड करायचं आहे. उठल्याबरोबर तुम्ही बाळाला जर दूध देत असाल तर काहीच हरकत नाही, पण शक्यतो हिवाळ्याच्या दिवसामध्ये उठल्याबरोबर बाळाला दूध देण्याऐवजी काही असे इम्युनिटी बूस्ट करणारे जे पदार्थ आहेत हे तुम्हाला बाळाच्या आहारामध्ये जरूर समाविष्ट करायचे आहेत. आता हा जो डाएट चार्ट आहे हा डाएट चार्ट 8 महिन्यापेक्षा मोठ्या बाळांसाठी आहे. याशिवाय काही असे पदार्थ आहेत की जे 1 वर्षानंतर तुम्हाला द्यायचे आहेत, जे व्हिडिओमध्ये मी वेळोवेळी सांगणार आहे. या दरम्यान जेव्हा बाळ सकाळी उठतो तर त्याबरोबर बाळाला थोडंसं उबदार ठेवण्यासाठी किंवा सकाळची जी सर्दी आहे, कफ होतो किंवा छातीमध्ये कफ साठून राहिलेला असतो, घसा दुखत असतो, या सगळ्यावरती एक रामबाण उपाय कोणता असेल तर उठल्याबरोबर बाळाला तुळशीचा काढा देणं. तुळशीची 5-6 पानं तुम्हाला पाण्यामध्ये छान अशी उकळून घ्यायची आहेत. पाणी अर्ध होईपर्यंत, 1 कप पाणी तुम्ही घेतलं असेल तर अर्ध होईपर्यंत ते उकळवायचं आहे आणि हे कोमट पाणी बाळाला प्यायला द्यायचं आहे. 1 वर्षापेक्षा बाळ मोठं असेल तर कोमट पाण्यामध्ये थोडंसं लिंबू आणि मध एकत्र करून ते पाणी तुम्ही बाळाला प्यायला देऊ शकता. बाळाला तुम्ही च्यवनप्राश देऊ शकता. बाळाला जर दूधच प्यायची सवय असेल तर दुधामध्ये थोडीशी हळद टाकून ते हळदीचं दूध तुम्ही बाळाला देऊ शकता. या दरम्यान तुम्ही बाळाला केसरचं दूध देऊ शकता किंवा दुधामध्ये थोडीशी ड्रायफ्रूट पावडर टाकून ते दूध सुद्धा बाळाला देऊ शकता. दुधामध्ये थोडीशी खडी साखर टाकून किंवा जायफळ थोडंसं टाकून ते दूध सुद्धा तुम्हाला कोमट दूध बाळाला या दरम्यान द्यायचं आहे. सकाळी उठल्याबरोबर बाळाला तुम्ही 1 चमचा मोरावळा देत असाल तर तो अगदी बेस्ट ऑप्शन ठरेल. त्यानंतर एक 30 मिनिटांनी तुम्हाला बाळाला ब्रेकफास्ट जरूर द्यायचा आहे.
लक्षात घ्या, हिवाळ्याच्या दिवसामध्ये सकाळी 9:30 ते 10च्या अगोदर बाळाचा ब्रेकफास्ट होणं हे खूप जास्त गरजेचं आहे. जर तुम्ही ब्रेकफास्ट घेण्यासाठी वेळ करत असाल तर पुढचं जे मील शेड्यूल आहे हे पूर्ण डिस्टर्ब होईल, बाळाला भूक लागणार नाही आणि बाळ नीट खाणार सुद्धा नाही. त्यामुळे 10च्या अगोदर तुम्हाला ब्रेकफास्ट बाळाला द्यायचा आहे. आता ब्रेकफास्टमध्ये डेली तुम्हाला भिजवलेल्या मिक्स ड्रायफ्रूटचा समावेश हा जरूर करायचा आहे. यामध्ये काजू, पिस्ता, अक्रोड असेल किंवा बदाम आहेत किंवा वेगवेगळे जे टरबुजाच्या बिया, कलिंगडाच्या बिया असतील, हे सगळे जे काही मिक्स सीड्स आहेत हे सगळे तुम्हाला भिजत घालायचे आहेत. खजूर खारीक घालायचं आहे आणि हे जे काही ड्रायफ्रुट्स आहेत भिजवलेले याची पेस्ट करून बाळाच्या आहारामध्ये ती जरूर ॲड करायची आहे. हे तुम्ही खीरच्या स्वरूपामध्ये जर बाळाला देत असाल तर ते जास्त बेटर आहे. खीर तुम्ही कशा कशाची देऊ शकता, रव्याची खीर देऊ शकता, नाचणीची खीर देऊ शकता, त्यानंतर पोह्यांची खीर तुम्ही बाळाला देऊ शकता, ओट्सची खीर बाळाला देऊ शकता, दलियाची खीर, तांदळाची खीर तुम्ही बाळाला देऊ शकता. आणि त्यामध्ये गोडव्यासाठी तुम्हाला हे जे भिजवलेले ड्रायफ्रुट्स आहेत हे जरूर ॲड करायचे आहेत. यामध्ये तुपाचा वापर सुद्धा तुम्हाला जरूर करायचा आहे. या व्यतिरिक्त ब्रेकफास्टमध्ये तुम्ही हलवा बाळाला देत असाल तर तो सुद्धा एक बेस्ट ऑप्शन आहे, कारण हिवाळ्याच्या दिवसामध्ये भरपूर तूप आहारामध्ये असणं हे गरजेचं आहे आणि हलव्यामध्ये तो एक बेस्ट ऑप्शन मिळतो. गाजराचा हलवा असेल, रवाचा हलवा आहे, बदामाचा हलवा आहे, हे तुम्ही बाळाला देऊ शकता. या व्यतिरिक्त तुम्ही वेगवेगळे पॅनकेक्स बाळाला बनवून देऊ शकता. बनाना पॅनकेक्स असेल किंवा मिक्स पिठांचा जो पॅनकेक आहे तो बाळाला देऊ शकता. थोड्याशा मधासोबत तुम्ही हे बाळाला देत असाल तर बाळ हा अगदी आवडीने खातो. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही पराठे बाळाला देऊ शकता. या दरम्यान खूप साऱ्या भाज्या येतात तर त्या भाज्यांचे चिला टाईप किंवा जे पॅनकेक आहेत तर घावण आहे त्या टाईप बनवून तुम्ही बाळाला या दरम्यान बाळाच्या वयानुसार हा ब्रेकफास्ट देऊ शकता. ब्रेकफास्ट तुम्हाला हेल्दी ठेवायचा आहे, हेवी ठेवायचा आहे. खूप साऱ्या भाज्या आणि ड्रायफ्रूटचा समावेश करता येईल या पद्धतीने हा ब्रेकफास्ट तुम्हाला बनवायचा आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हिवाळ्याच्या दिवसामध्ये तुम्ही बाळाला ब्रेकफास्टमध्ये जर एग देत असाल, अंड देत असाल तर ते जास्त फायद्याचं ठरेल. पण अगेन हे डिपेंड आहे की बाळ किती क्वांटिटीमध्ये खातो आहे. बाळाचं जर ऑलरेडी पोट भरलेलं असेल किंवा तुम्ही अगोदरचे जे ऑप्शन आपण सांगितले खीर वगैरे खाऊन, तर त्यावेळी बाळ खाणार नाही. तर अशा वेळी तुम्ही स्नॅकमध्ये बाळाला एग हे जरूर द्या. ब्रेकफास्ट नंतर साधारणतः एक 2 ते 2.5 तासांनी बाळाला तुम्हाला एक छोटंसं स्नॅक द्यायचं आहे. स्नॅक हे स्नॅकच्या टाईपचंच असावं, अगदी थोडीशी क्वांटिटी बाळाची छोटी भूक भागवणारं असावं. विंटर्समध्ये मार्केटमध्ये खूप सारे आता सायट्रस फ्रुट्स म्हणजे आंबट गोड फळं आलेली आहेत, खूप सारी फळं, रसाळ फळं आलेली आहेत. तर या सगळ्या फळांचा समावेश तुम्हाला बाळाच्या मॉर्निंग स्नॅकमध्ये करायचा आहे. साधारणतः 11:30 ते 12च्या दरम्यान तुम्ही हे स्नॅक बाळाला ऑफर करू शकता. या फळांमध्ये तुम्ही सफरचंद, केळी किंवा पेरू, पायनॅपल, संत्री यासारखे जे आंबट गोड फळं आहेत, किवी आहे, या सगळ्या फळांचा समावेश करू शकता. जी काही गोड फळं आहेत तर तुम्ही ते मिल्कशेकच्या स्वरूपामध्ये देऊ शकता.
रसाळ फळांचे ज्युसेस बनवून ते बाळाला देऊ शकता. बाळाला आहे असं आवडत असेल तर आहे असे फळं तुम्हाला बाळाला जरूर द्यायचे आहेत. स्नॅक नंतर येतो तो म्हणजे लंच टाइम, दुपारचं जेवण. आता लक्षात घ्या, दुपारचं जेवण हे बाळासाठी अगदी प्रॉपर असं असणं गरजेचं आहे, बॅलन्स्ड असणं गरजेचं आहे. लंचमध्ये म्हणाल तर घरामध्ये बनलेली सगळी जी काही भाजी आहे, सॅलड आहे किंवा घरामध्ये बनलेला जे काही पदार्थ आहे हा बाळाने खाणं अपेक्षित आहे. अर्थातच ते बाळाच्या वयानुसार, टेस्टनुसार तुम्हाला तो कस्टमाइज करायचा आहे. म्हणजे कमी तिखट, कमी तेल, कमी मसाले वापरून तुम्हाला हे बनवायचं आहे. पण मार्केटमध्ये यावेळी दिसणारी प्रत्येक भाजी तुम्ही या दरम्यान बाळाला खाऊ घालू शकता, जे बाळ 8 महिन्यापेक्षा मोठं आहे अशा बाळाला. मग हे तुम्ही वेगवेगळ्या खिचडींच्या स्वरूपामध्ये खाऊ घाला, पराठे बाळाला तुम्ही देऊ शकता किंवा तुम्ही या दरम्यान बाळाला वरण भात असेल किंवा वेगवेगळ्या डाळींचं जे काही कढण असतं तर त्या पद्धतीने ते बाळाला देऊ शकता. रस्सम आणि भात बाळाला देऊ शकता. नॉनव्हेज खात असाल तर तुम्ही चिकन बाळाला देऊ शकता, अंडी बाळाला देऊ शकता, मटन बाळाला तुम्ही या दरम्यान देऊ शकता. मग ते चपातीसोबत, राईस सोबत असेल, हे बाळाच्या आहारामध्ये तुम्हाला समावेश करायचा आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला बाळाला सॅलड देणं म्हणजेच कच्च्या ज्या काही भाज्या आहेत हे सुद्धा देणं गरजेचं आहे, ज्यामध्ये टोमॅटो, बीट, काकडी, मुळा यासारख्या गोष्टी यायला हव्यात. थंडीमध्ये काकडी थोडी कमी मिळते, पण बीट आहे, मुळा आहे, गाजर आहे, हे तुम्ही बाळाला देऊ शकता. बाळ चावून प्रॉपर खात नसेल तर हलकंसं हे उकडून ते बाळाच्या ताटामध्ये तुम्ही जरूर ठेवू शकता. तर या पद्धतीने तुम्हाला पूर्ण बॅलन्स्ड असा बाळाचा लंच ठेवायचा आहे. यानंतर आजच्या आसपास बाळाचा इव्हिनिंग स्नॅक म्हणजे दुसऱ्या स्नॅकचा टाइम होतो आणि थंडीच्या दिवसामध्ये इव्हिनिंग टाइमला बाळाला स्नॅक देण्याचा बेस्ट ऑप्शन किंवा बेस्ट पर्याय कोणता असेल तर ते आहे सूप. रिसेंटली आपण चॅनलवरती 6 वेगवेगळ्या सूपच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, तर तुम्ही ते सगळे सूप अल्टरनेट डे किंवा दररोज बाळाला वेगवेगळ्या पद्धतीने जरूर देऊ शकता. सूपमुळे एकतर बाळाला खूप साऱ्या भाज्याही मिळतात किंवा बाळाला प्रॉपर असं पोषण मिळायला मदत होते, बाळ हा हायड्रेटेड राहतो, उबदार राहतो, बाळाला प्रॉपर अशी एनर्जी मिळायला सुद्धा मदत होते. आणि थोडीशी गारवा जेव्हा हवेमध्ये असतो तर त्यावेळी हे जे सूप आहे हे बाळासाठी अगदी बेस्ट ठरतं. तुम्ही चिकन खात असाल तर चिकनचे छोटे छोटे पीसेस ते थोडेसे फ्राय करून तुम्ही ते बाळाला देऊ शकता. पनीरचे क्यूब्स तुम्ही बाळाला तुपामध्ये फ्राय करून देऊ शकता किंवा ऑमलेट किंवा एग्स याचे ऑप्शन सुद्धा तुम्ही बाळाला देऊ शकता. या व्यतिरिक्त ज्या काही भाज्या आहेत तर त्या भाज्या उकडून थोड्याशा तुम्ही त्याही बाळाला देऊ शकता. म्हणजे बटाट्याचे काप म्हणा, रताळ्याचे काप असतील किंवा ब्रोकोली, फ्लॉवर, कॅरट यासारख्या गोष्टी आहेत, ह्या उकडून तुम्ही बाळाला ते सुद्धा खायला देऊ शकता. हा सुद्धा एक बेस्ट आणि खूप हेल्दी असा ऑप्शन ठरतो, स्नॅक ऑप्शन ठरतो की ज्यामुळे बाळाला हिवाळ्यामध्ये अतिशय ताकद येते, इम्युनिटी बूस्ट व्हायला सुद्धा मदत होते. त्यानंतर साधारणतः 8-8:30च्या दरम्यान येतो बाळाचा डिनर टाइम. अगेन डिनर हा हिवाळ्यामध्ये बाळाचा प्रोटीन रिच असायला हवा, बॅलन्स्ड असायला हवा. थोडासा का असेना पण तो कॅलरीनी भरपूर असायला हवा. नॉर्मली यामध्ये तुम्हाला मिक्स डाळींची खिचडी आहे किंवा पनीरचा समावेश करायचा आहे, ओट्सचा समावेश करायचा आहे, अंड्यांचा समावेश करायचा आहे. जेव्हा तुम्ही रात्रीचं जेवण हे प्रोटीनयुक्त देता किंवा जे पदार्थ हळूहळू पचतात असे देता तर त्यावेळी बाळाला झोप सुद्धा छान लागते, बाळाला भूक लवकर लागत नाही, बाळाचं पोट भरलेलं राहतं, त्यामुळे बाळाची ग्रोथ सुद्धा उत्तम व्हायला मदत होते, बाळाची झोप ही छान होते. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही राईस द्या किंवा चपाती द्या, पराठे द्या, काही हरकत नाही. बाळाला ज्या पद्धतीने आवडतं, जे ऑप्शन्स घरामध्ये अवेलेबल आहेत ते तुम्ही देऊ शकता. फक्त तुम्हाला पनीर, वेगवेगळ्या डाळी, अंडी, ओट्स यासारख्या प्रोटीन रिच पदार्थांचा समावेश जरूर करायचा आहे. डिनरमध्ये तुम्ही दूध चपाती, वरण चपाती किंवा वरण भात, दूध भात या पद्धतीने सुद्धा बाळाला देऊ शकता. फक्त बाळाचं पोट भरलेलं राहील याकडे तुम्हाला लक्ष द्यायचं आहे, जेणेकरून रात्री बाळ थोडा थोडा वेळाने उठणार नाही. जे बाळ 2.5 ते 3 वर्षापेक्षा लहान आहे अशा बाळांना तुम्हाला झोपण्यापूर्वी 1 कप दूध सुद्धा जरूर द्यायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी बाळ जर दूध पिऊन झोपत असेल तर बाळाची झोप ही छान राहते आणि बाळाचं वजन सुद्धा उत्तम राहायला किंवा वाढायला मदत होते. हे सगळे पदार्थ देत असताना एक गोष्ट मात्र लक्षात घ्यायची आहे की हिवाळ्यामध्ये बाळाला प्रॉपर हायड्रेटेड ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. हिवाळ्यामध्ये जास्त तहान लागत नाही किंवा बाळ पाणी पिण्याची डिमांड करत नाही, पण बाळाने जे काही खाल्लेलं आहे हे व्यवस्थित पचण्यासाठी, बाळाचं शरीर हेल्दी राहण्यासाठी बाळाने पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिणं हे आवश्यक असतं. त्यामुळे बाळाच्या खाण्याबरोबर पाणी पिण्याकडे सुद्धा तुम्हाला विशेष लक्ष द्यायचं आहे. आणि मी परत एकदा सांगेन की या दरम्यान बाळाचं शरीर हे खूप जास्त ऍक्टिव्ह असतं, वेगवेगळे न्यूट्रिएंट्स ॲब्सॉर्ब करण्यासाठी बाळाला कडकडून भूक लागत असते आणि अशी भूक बाळाची जर तुम्ही रेडीमेड पदार्थ, पॅकेटमधले पदार्थ, खूप जास्त ऑइली, मसालेदार, फ्राईड पदार्थांनी जर भागवत असाल तर अशा पदार्थांचा बाळाला काहीही उपयोग होणार नाही. त्यामुळे शक्यतो घरामध्ये बनलेला ताजा सकस हेल्दी आहार बाळाला द्या. बाळाचं एक बॅलन्स डाएट देण्याचा बाळाला ट्राय करा की जेणेकरून बाळाचं वजनही छान राहील, इम्युनिटी बूस्ट होईल आणि बाळ हा हिवाळ्यामध्ये निरोगी राहायला मदत होईल. सो I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye bye, see you soon with new topic.